नमस्कार, मी योगेश भोसले संभाजीनगरमधून. आपण सुंदर चूल मटण नावाने एक नवीन चालू केलं आहे. आपण इथे गावाकडला परिसर किंवा गावाकडचे कसं राहणीमान आहे त्या विषयावर आपण नाही का एक प्रयोग चालू केला आहे. तर इथे आपल्याला लाईव्ह डेगवर, लाईव्ह चुलीवर भाकर, डेगमधील मटण इथं आपण आस्वाद घेऊ शकतो. आपल्याकडे एकशे नव्याण्णव रुपयापासून तर तीनशे ऐंशी रुपयापर्यंत आपल्याकडे थाली आहे. तर तुम्ही एकदा या, अवश्य नक्की भेट द्या. आपल्या थालीमध्ये, स्पेशल थालीमध्ये आपल्याला भेटेल चिकन उक्कड, चिकन भाजी, इंद्रायणी राईस आणि भाकर आणि एक स्वीट भेटेल. आपलं जे मटण आहे ते आपलं चुलीवर बनतं आणि स्पेशली डेगमध्ये बनतं. डेगमध्ये बनल्यानंतर त्याची चव एक वेगळीच असते. आपण जे घरी खातो गॅसवर त्याची वेगळीच असते. आपण इथे जे मसाले वापरतो ते घरगुती मसाले आहेत आणि पाटा वरवट्यावर आपण ते मसाले वाटून हे बनवतो आपण. कंदुरीचं सुरू करण्यामागे कारण की आपल्या इथे संभाजीनगर शहरामध्ये सध्या जवळपास ते कुठे असली नाही आहे, तर आम्ही तेच एक प्रकार सिटीमध्ये चालू करण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला पहिल्या दिवसापासूनच रिस्पॉन्स चांगला भेटला आहे. इथे जे चुलीवरचं असल्या कारणामुळे पहिल्या दिवसापासून आम्हाला प्रतिसाद चांगला आहे. आमच्या इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे आमच्या इथे लाईव्ह किचन आहे. जे आमच्या इकडं जे बनतं ते समोरासमोर बनतं. मग त्यात भाकर असो, भाजी असो, भात असो, आमचं सगळं इथेच बनतं चुलीवर. आपली जी जागा आहे तर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि तुम्ही फॅमिलीसोबत येऊ शकता असली आपली जागा आहे. त्रिमूर्ती चौकामध्ये सुंदर चूल मटण. आपण कंदुरी मटणासोबतच चुलीवरील रोडगे चालू करणार आहेत, जे जे की खानदेश टाईपमध्ये असतात. ते इथे सध्या तरी मी कुठे पाहिलेच नाही, ते आपण इथे चालू करणार आहे. आपला हॉटेलचा पत्ता आहे सुंदर चूल मटण, जवाहर कॉलनी, त्रिमूर्ती चौक, आकाशवाणी, संभाजीनगर.